प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर हादरले, बहुचर्चित भागानगरे खून प्रकरणातील आरोपीचा मृत्यू. अहिल्यानगर शहर पुन्हा एकदा खळबळून उठले आहे. बालिकाश्रम रोड परिसरात 19 जून 2023च्या रात्री झालेल्या ओमकार उर्फ गामा पांडुरंग भागानगरे यांच्या निर्घृण खुनाने संपूर्ण शहर हादरले होते. भर रस्त्यात तलवारीने वार करत ही हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणाने दीर्घकाळ शहरात तणावाचे वातावरण निर्माण केले होते. या प्रकरणातील मुख्य आरोपींमध्ये गणेश हुच्चे, नंदू बोराटे आणि संतोष सरोदे उर्फ बबलू यांसह अनेकांचा समावेश होता. काही दिवसांपूर्वीच न्यायालयाकडून बबलू सरोदे याला जामीन मंजूर झाला होता आणि तो जामिनावर बाहेर होता. मात्र मिळालेल्या माहितीनुसार तो काही काळापासून गंभीर आजाराने त्रस्त होता. शहरातील एका खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. आज दिनांक 10 फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. भागानगरे खून प्रकरण आधीच शहरात मोठ्या चर्चेचा विषय ठरले होते. आता त्याच प्रकरणातील जामिनावर असलेल्या आरोपीचा मृत्यू झाल्यानं नव्या चर्चांना तोंड फुटले असून नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलीस प्रशासनाकडून अधिकृत माहिती येणे बाकी असून या घडामोडीकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.